मित्रांनो, swabhiman shodh aastitvacha या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शांतनु पल्लवीला सांगत असतो की अगोदर आपल्यामध्ये खूप वाद झाले, खूप काही गैरसमज पण झाले. नंतर मला तुझ्या पर्सनॅलिटीचे पैलू उलगडत गेले. मला समजलं तू एक खूप हुशार मुलगी आहे, तुझ्यामध्ये नक्की असं काहीतरी खास आहे, त्यामुळे मी नकळत तुझ्या प्रेमामध्ये पडलो. तेव्हा हे ऐकत असताना मात्र पल्लवी शांतनूकडे चोरून पाहत असते. तर शांतनु पल्लवीला सांगतो, तुझं वागणं, तुझं बोलणं, सर्वांना सांभाळून घेण्याची तुझी वृत्ती, तुझी हुशारी हे सर्व मला खूप आवडतं. शांतनु पल्लवीचं खूप तोंड भरून कौतुक करत असतो. पल्लवीलाही ते ऐकावंसं वाटत असतं, परंतु पल्लवीचा पूर्णपणे नाईलाज असतो, कारण अशा परिस्थितीत शांतनूने त्याचं प्रेम तिच्यासमोर व्यक्त केलेलं असतं. शांतनु पुढे पल्लवीला सांगतो की आपण स्टडी टूरला गेलो होतो तेव्हा ती सर्व प्रपोज करण्याची तयारी मी तुझ्यासाठीच केली होती, परंतु निहारिकामध्ये येणं हा एक फक्त ॲक्सिडेंट होता. ती अचानक इकडे कशी आली ते मला माहीत नाही. मी तिला कधीही बोलावलं नव्हतं आणि तिला माझा प्रपोज करण्याचा हेतू पण नव्हता. तेव्हा पल्लवीला मागच्या सर्व गोष्टी आठवत असतात. हे ऐकून मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे महाजन मोठ्या काकांना विचारत असतात की तुमचा पुतण्या अजून आलाच कसा नाही. तेव्हा मोठे काका त्यांच्याबरोबर शांतपणे बोलतात की तो आत्ता येईलच. तेव्हा महाजन अजून भडकतात आणि बोलतात, तुमच्या पुतण्याने भर मांडवामध्ये आमच्या मुलीला फसवलं आहे. दुसऱ्याच कोणत्या तरी मुलीशी त्याला साखरपुडा करायचा होता तर त्याने अगोदरच सांगायचं होतं. तर निहारिकाची आई खूप चिडते आणि तुमच्या लाडक्या पुतण्याने माझ्या मुलीला पूर्णपणे फसवलं आहे असा आरोप करते. सुपर्णा बाजू सावरण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिचं कोणीच ऐकून घेत नाही. प्रभाकर सरही तेथे असतात. तर निहारिका खूप चिडलेली असते. महाजन खूप संतापलेले असतात. ते मोठ्या काकांवर अजूनच चिडतात आणि बोलतात, तुमच्या पुतण्याने आमच्या मुलीला फसवलं आहे. त्याला दुसरी कोणती तरी मुलगी आवडत होती, त्याने भरमांडवात असा तमाशा केला आणि आमची अब्रू घालवली. मोठे काका बाजू सावरत असतात आणि महाजनांना बोलतात, तुम्ही जरा शांत बसा, आपण बसून बोलूयात. तेव्हा निहारिकाची आई अजून चिडते आणि बोलते, बसून बोलण्यासारखं काही झालं आहे का? माझ्या निहारिकाकडे एकदा तरी पहा, तिचा चेहरा कसा झाला आहे. साखरपुडा ठरल्यापासून ती फक्त शांतनूचा जप करत होती आणि आता तिच्या मनाचा कोणी विचार करतंय का? प्रदीपही बाजू सावरण्याचा प्रयत्न करतो आणि आमची चूक झाली असं कबूल करतो. तेव्हा महाजन प्रदीपला बोलतात, चूक नाही, तुमचा गुन्हा झाला आहे. आमची समाजामध्ये खूप प्रतिष्ठा आहे. महाजन कुटुंबातील एकुलत्या एका मुलीचा आज साखरपुडा होता. आम्ही खूप प्रतिष्ठित कुटुंब आहोत आणि आता पाहुणे मंडळींना आम्ही काय तोंड देणार, काय सांगणार?
ज्या मुलाबरोबर निहारिकाचा साखरपुडा ठरला त्या मुलाचं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे, आम्हाला तोंड दाखवायची पण आता जागा राहिली नाही, असं ते चिडून बोलत असतात. तेव्हा निहारिका जागेवरून उठते आणि मोठ्या काका आणि सुपर्णाजवळ जाऊन बोलते की लवकरात लवकर मार्ग काढा, हेच तुमच्या हिताचं आहे, असं म्हणून ती घराबाहेर पडते. तर मोठे काका आणि सुपर्णाला धमकवल्यामुळे ते दोघेही खूप घाबरतात. दुसरीकडे पल्लवीला शांतनूबरोबर घालवलेले क्षण आठवत असतात. त्याचबरोबर आदिती मॅडमचंही बोलणं आठवत असतं. शांतनू आणि पल्लवी दोघेही खूप रडत असतात. शांतनू पल्लवीला सांगतो की जेव्हा माझी एंगेजमेंट ठरली तेव्हा मला खूप अस्वस्थ वाटायचं, नक्की काहीतरी चुकलं आहे अशी सारखी मनात भीती वाटायची. त्यानंतर मी ठरवलं साखरपुड्याच्या दिवशी तुला काही करून प्रपोज करायचं. वेळी पल्लवीला आठवतं की त्या दिवशी अंगठी घेतली होती ती माझ्यासाठीच होती. ती मनात विचार करते, शांतनू सरांचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि मला वाटायचं की शांतनू सर फक्त निहारिका मॅमवर प्रेम करतात. शांतनू पल्लवीला बोलतो की आज मी माझ्या मनातील सर्व भावना तुला सांगितल्या, माझं प्रेम खरं आहे हे तुला समजलंच असेल. आता तूही दिलखुलासपणे मला सांगून टाक की तुझंही माझ्यावर खूप प्रेम आहे. आज आपल्या दोघांमध्ये कुठलाही अडथळा नको अशी तो रिक्वेस्ट करत असतो. तर पल्लवी मनात विचार करते, माझं ज्या व्यक्तीवर प्रेम होतं त्या व्यक्तीचंही माझ्यावर खूप प्रेम आहे, यासाठी नशीबच लागतं. तस तिच्या लक्षात येतं, परंतु माझ्या स्वप्नांचं काय? माझी इथे स्वप्न पूर्ण होणार नाहीत आणि यासाठी मी कोणतीही तडजोड करायला तयार आहे असा ती मनात विचार करते. शांतनू पल्लवीच्या उत्तराची वाट पाहत असतो. तेव्हा पल्लवी बोलते, सर माझी अजून ह्या गोष्टीसाठी तयारीच नाही. हे ऐकून मात्र शांतनूला धक्का बसतो. शांतनू पल्लवीला बोलतो, तुला वाटलं तर तू वेळ घे, मला नंतर तुझं उत्तर कळव. परंतु पल्लवी ऐकत नाही. तेव्हा पल्लवी शांतनूला सांगते, आपल्या दोघांची आयुष्य खूप वेगळी आहेत. आपलं आयुष्य म्हणजे दोन विजेच्या तारा आहेत, त्यात ठिणगी तर पडणारच. शांतनू सांगतो की पल्लवी तू हे काय बोलतेस? तेव्हा पल्लवी बोलते की पल्लवी नाही शिरशेकर, आपल्या दोघांमध्ये फक्त एक प्रोफेसर आणि स्टुडंटचं नातं आहे आणि हेच आपल्याला स्वीकारून पुढे जायला हवं. पल्लवी आपल्या स्वप्नांसाठी शांतनूला नकार देते आणि तशीच हॉस्टेलवर जाते. तेव्हा तिला शांतनूबरोबर घालवलेले एकत्र क्षण आठवत असतात. हॉस्टेलवर जाऊन ती खूप रडत असते. तर दुसरीकडे शांतनू घरी येतो आणि बाहेरच बसतो. त्यालाही पल्लवीबरोबर घालवलेले एकत्र क्षण आठवत असतात की मी पल्लवीवर किती प्रेम करायचो. इकडे पल्लवी त्याच गोष्टी आठवत असते. तिलाही वाईट वाटत असतं की मी शांतनू सरांना नकार दिला, परंतु काय करायचं, माझी स्वप्न पण महत्त्वाची आहेत. तिला शांतनूबरोबर घालवलेले क्षण आठवत असतात.
दुसरीकडे आदिती मॅडम प्रभाकर सरांना सारखंच कॉल करत असतात, परंतु प्रभाकर सरांनी एकदाही कॉल त्यांचा रिसीव्ह केलेला नसतो. त्या खूप टेन्शनमध्ये येतात की नक्की तिकडे काय चाललं असेल, नक्की काय झालं असेल. त्याचवेळी त्यांच्या लक्षात येतं की पल्लवीला फोन करून विचारावं तिथे नक्की काय चाललं आहे. तेव्हा त्या लगेच पल्लवीला फोन करतात. पल्लवी इकडे पाहते तर आदिती मॅडमचा फोन आलेला असतो. तेव्हा ती विचार करते फोन उचलावा की नाही. त्यानंतर ती लगेच फोन कट करते. इकडे पल्लवीने फोन कट केल्यामुळे आदिती मॅडमला धक्का बसतो. इकडे पल्लवी शांतनूच्या आठवणी काढून खूप रडत असते, तिला काहीच सुचत नसतं. तर दुसरीकडे प्रभाकर सर शांतनूला फोन करत असतात, परंतु शांतनू कॉल रिसीव्ह करत नसतो. तेवढ्यातच गीता तेथे येते आणि ब्रो कुठे आहे, त्याचा फोन लागत नाही असं बोलते. तेवढ्यातच तेथे मयंक, रिचा आणि वैदेही पण येतात. तेव्हा वैदेही गीताला विचारते नक्की काय झालं, सर्व पाहुणे मंडळी अशीच का गेली, जेवणाच्या इकडे कोणीच फिरकलं पण नाही. प्रभाकर सर मयंकला सांगतात, आता मीच तुम्हाला सर्व सांगतो, काही कारणास्तव हा साखरपुडा होणार नाही, कारण काही अडचणी आल्या आहेत असं म्हणून ते सर्वांना घरी जायला सांगतात. आणि साखरपुड्याच्या तयारीसाठी एवढी मोठी मदत केली यासाठी वैदेही आणि मयंकचे प्रभाकर सर आभार मानतात. तर मयंक आणि वैदेही तेथून जातात. गीता प्रभाकर सरांना विचारते की नक्की काय करायचं, आता दादाला कुठे शोधायचं. तेव्हा प्रभाकर सर टेन्शनमध्ये येतात की नक्की शांतनूला कुठे शोधावं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये शांतनू एकटाच बसलेला असतो. तेवढ्यातच पशा तेथे येतो आणि तो शांतनूला बोलतो, तू मनापासून प्रेम केलं ना, एवढं टेन्शन घेऊ नको, फक्त आता काळजापासून तिला हाक मार, म्हणजे ती तुझ्याजवळ नक्की येणार. तेव्हा शांतनू नाचू लागतो आणि छान प्रकारे गाणं गाऊ लागतो. तो पल्लवीच्या हॉस्टेलसमोर उभा असतो. तो छान प्रकारे गाणे म्हणतो. तर पल्लवी हळूच शांतनूला खिडकीतून पाहत असते. तिलाही शांतनूचं एवढं प्रेम पाहून खूप रडू येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.